नमस्कार शेतकरी बंधू, मी पांडुरंग सर्वदे, कृषी पर्यवेक्षक चंदनखेडा, GREEN FARMING YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंना, आपण हंगामाची तयारी करत आहोत. या हंगामाची तयारी करत असताना आपण बियाणे, खते, औषधे यांची खरेदी करतो. यांची खरेदी करत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे खूप आवश्यक आहे. त्यामध्ये प्रथम आपण बियाण्याची खरेदी करत असतो. ते बियाणे किंवा खते किंवा जे काही औषधं खरेदी करतो त्याची खरेदी हे आपण परवानाधारक विक्रेत्याकडूनच करावी. या परवानाधारक विक्रेत्याकडून खरेदी करत असताना त्याच्याकडून पक्के बिल बनवून घ्यावे आणि हे बिल बनवून घेत असताना त्या बिलावर त्या दुकानदाराचे नाव, बिलाचा क्रमांक, बिलाचा दिनांक, कंपनीचे नाव, बियाणे असेल तर बियाण्याच्या कंपनीचे नाव, त्यानंतर त्याचा लॉट क्रमांक, या वेगवेगळ्या गोष्टींची, त्याबरोबरच रक्कम, या सर्व गोष्टींचा त्या बिलावर उल्लेख आहे की नाही हे खात्री करून घेणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपण जे काही बियाणे खरेदी करतो त्या बियाण्यावर जो टॅग लावलेला असतो त्या टॅगवर त्याची उगवण शक्ती किती आहे, त्याची अनुवंशिक टक्केवारी किती आहे, अनुवंशिक शुद्धता आणि भौतिक शुद्धता याची टक्केवारी किती आहे, त्याबरोबरच त्याची उगवण शक्तीचा दिनांक, त्याची वैधता आहे की नाही, या सर्व गोष्टींची खात्री करूनच आपण त्या ठिकाणी बियाणे खरेदी करणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण बियाणे, खते, औषधे खरेदी करत असताना या गोष्टी तर काळजी घ्यावीच. त्याबरोबरच आपण जेव्हा शेतावर बियाण्याची पेरणी करतो त्यावेळेस आपण बियाण्याची पिशवी ही वरतून न फोडता खालच्या बाजूने फोडून त्या ठिकाणी त्या बियाण्याच्या पिशवीला लावलेला टॅग आणि बियाण्याची पिशवी व्यवस्थित जपून ठेवणे खूप आवश्यक आहे. त्याबरोबरच त्या पिशवीमधील बियाणे आपण पेरणीसाठी वापरत असताना त्यामध्ये मुठभर बियाणे आपण त्या पिशवीमध्ये टाकूनच ते आपल्या पिकाची कापणी पूर्ण होईपर्यंत बियाण्याची पिशवी, बियाण्याचा टॅग आणि ते मुठभर बियाणे जपून ठेवणे खूप आवश्यक आहे. अशा सर्व गोष्टींची आपण निविष्ठा खरेदी करत असताना काळजी घेतली तर आपणाला भविष्यामध्ये जर एखादा धोका निर्माण झाला तर त्या ठिकाणी आपण त्यापासून आपले संरक्षण करू शकतो. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की या हंगामामध्ये आपण निविष्ठांची खरेदी करत असताना या सर्व गोष्टींची काळजी करून निविष्ठा खरेदी कराव्या. त्याबरोबरच बियाण्याची पेरणी करत असताना त्या बियाण्याची पिशवी, टॅग आणि बियाणे जपून ठेवावे.